घरामध्ये भूत दिसल्याची बरीच प्रकरणं तुम्हाला माहीत असतील, पण राजस्थानमधील एका घरात असं काहीतरी घडतं जे कल्पनेच्या पलीकडे आहे. या घरात वारंवार आग लागते आहे. आगीचं नेमकं कारण काय ते माहीत नाही. त्यातच दर 13व्या दिवशी या घरात राहणाऱ्या कुटुंबाच्या एका सदस्याचा मृत्यू होतोय. त्यामुळे कुटुंबासह संपूर्ण गाव घाबरलंय. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. चुरू जिल्ह्यातील सादुलपूर तालुक्यातील भेंसाले गावातील ही घटना. इथल्या एका घरात गेल्या आठवड्याभराहून अधिक काळ गूढपणे आगीच्या घटना घडत आहेत. 13-13 दिवसांनी एकूण 3 मृत्यू झालेत. या घटनेने कुटुंबीय हादरले असतानाच गावातील लोकही घाबरले. एकामागून एक मृत्यू आणि आगीमुळे हे कुटुंब भयभीत झाले. पोलीस आगीच्या घटनास्थळी पाहणी करण्यासाठी आले होते, मात्र काहीही सापडलं नाही. आता ग्रामस्थांना इथे पहारा द्यावा लागत असल्याची परिस्थिती निर्माण झाली. भूपसिंह नावाच्या व्यक्तीचं हे घर. गेल्या महिन्याच्या 1 तारखेला त्याच्या आजीचा मृत्यू झाला होता. 13 दिवसानंतर त्यांच्या लहान मुलाचा मृत्यू झाला. त्यानंतर 13 दिवसांनी मोठ्या मुलाचाही मृत्यू झाला. प्रत्येकाला एकदा उलट्या होऊन जीव गमवावा लागला. त्यांच्या घरात आग लागण्याच्या घटना घडत आहेत. घरातील बेडरूम, स्वयंपाकघर, खोल्या, जनावरांचा चारा, पेटी आणि कपडेही आगीत जळून खाक झाल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. अचानक लागलेल्या आगीमुळे गावातील डझनभर लोक रात्रीच्या वेळीही सतर्क असतात, पण तरीही आग लागते. भेंसाली येथील ओमप्रकाश शर्मा यांनी सांगितले की यामुळे केवळ भूपसिंहाचं कुटुंबच नाही तर गावकऱ्यांचीही झोप उडाली आहे. घराला अचानक आग लागण्याच्या या घटना धक्कादायक आहेत. आग लागल्यानंतर ती रात्रंदिवस धगधगत राहते. ती विझवल्यानंतरही ती पुन्हा भडकू लागते. गावातील 60 वर्षीय होशियार सिंह यांनी सांगितलंय की आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी 2 ट्रॅक्टरवर पाणी फवारणी यंत्र बसवण्यात आले, जेणेकरून आगीवर तात्काळ नियंत्रण मिळवता येईल. मात्र या गूढ आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. विज्ञानाबाबत माहिती देणारे राजकुमार यांनी सांगितले की आग ही एक रासायनिक प्रक्रिया ज्यामध्ये इंधन आणि ऑक्सिडायटिंग झिंक घटक प्रक्रिया देतात. अशी अनेक रसायने आहेत ज्या हवेच्या संपर्कात आल्यावर आग लागते. फॉस्फरस हा देखील असाच एक पदार्थ आहे. पण भूपसिंह यांच्या घरात आग का लागते याचं कारण सांगताच येत नाहीये.